नमस्कार, मी संतोष केदारे. तुम्ही या ठिकाणी सहा बाय दोन फुटाचा सहा बाय दोन फुटाचा आमचा प्लॉट पाहू शकता सदाबहार पेरूचा. का बघा, या प्लॉट अशा पद्धतीचा हा एकरचा प्लॉट आहे. तर या प्लॉटमध्ये बघा, आता आमच्या मालाचे हार्वेस्टिंग पण चालू आहे आणि या ठिकाणी नवीन पण माल आलेला आहे. बघा, तुम्ही पाहू शकता. आणि कटिंग पण चालू आहे, म्हणून याला आपण सदाबहार म्हणतो. आणि हे नवीन याला प्रत्येक कळ्या पण आलेलं आहे बघा. म्हणजे रोप लावल्यापासून तर साधारण सात आठ दिवसामध्येच आपण त्याची छाटणी घेतो आणि ती झाल्याच्या नंतर दीड महिन्याने घेतो आणि त्याच्यानंतर साधारण आपण सहाव्या सातव्या महिन्यामध्ये पूर्ण हार्वेस्टिंग घेतो. अशा पद्धतीचा हा सदाबहार आहे सहा बाय दोन फुटाचा. तर यामध्ये असे आहे का सहा बाय दोन फुटामध्ये छत्तीस छत्तीस झाडं बसतात. एका झाडाला एका वर्षामध्ये वीस किलो आपण पेरू आणून देतो आणि वीस किलो पेरू जर एका झाडाला आले तर जवळपास एका एकरमधून सात हजार दोनशे एवढं म्हणजे जवळपास एवढं उत्पन्न मिळतं टनेजमध्ये. जर वीस रुपयांनी जर पेरूचा भाव भेटला आपल्याला कमीत कमी वीस रुपये, तरी आपल्याला चौदा ते पंधरा लाख रुपये उत्पन्न मिळतं. आणि पेरू असं आहे का बाराही महिने चालणारा वाण आहे आणि पेरू सगळे लोक खाऊ शकतात. त्याच्यामुळं या पेरूला मार्केट किंवा काही बोलायचं विषयच नाही का शंभर टक्के शेतकऱ्याला ही परवडणारी शेती आहे सहा बाय दोन फुटाची. याच्यातून एका वर्षामध्ये चौदा ते पंधरा लाख रुपये उत्पन्न मिळतं. आणि ही अशी व्हरायटी आहे की जेव्हा मार्केटमध्ये इतर पेरू राहील तेव्हा शेतकऱ्याला आम्ही कधी कटिंग द्यायची ही आम्हाला टेक्निक असल्यामुळं त्या शेतकऱ्याला आम्ही कधी कटिंग द्यायची हे सगळं सांगून त्यांना जास्तीत जास्त उत्पन्न काढून देतो. आणि आमची अशी श्रीशाही माऊलीची टेक्नॉलॉजी आहे की शेतकऱ्यांना रोप लावल्यापासून तर पूर्ण फळ विक्रीपर्यंत काय औषध मारायचं, काय करायचं, कुठल्या मार्केटला विकायची, ही सगळी टेक्नॉलॉजी आम्हीच देतो. अशा पद्धतीचे आमचं मॉडेल आहे. आणि याच ठिकाणी बघा, आता इथं आम्ही केशर आंबा पण लावलेला आहे. तुमच्या समोरच बघू शकता, तिथं बाजूला आंबा पण लावलेला आहे. म्हणजे पेरूच्या अंतर पेरूमध्येच आपण आता केशर आंबा पण लागवड केलेली आहे. म्हणजे साधारण दोन वर्षात केशर आंबा चालू झाला, पेरू एक पाच सात वर्षापर्यंत घ्यायचा, आंबा चांगला रन झाला, पेरू काढून टाकायचा, केशर आंबा पकडायचा. का तो चाळीस पन्नास वर्ष शेतकऱ्याला काही दुसरं काम करायची गरज नाही. आणि यामध्ये लेबरलेस काम आहे. याच्यात जर विडमॅट टाकली तर तुम्हाला मजूर वगैरे काहीच गरज येत नाही. अशा पद्धतीचे आमचं मॉडेल आहे. ज्यांनाही लागवड करायचं असलं त्यांनी आमच्याशी संपर्क करा. नव्वद अठ्ठावीस बहात्तर बेचाळीस झिरो आठ.